नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Fifth Chakra, Throat Chakra म्हणजे विशुद्ध चक्र, Archangel Gabriel imagery explanation, light and shadow aspect. या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देतं, तर चला बघूया. हे कार्ड आपल्या पंचम चक्राशी म्हणजे पाचव्या चक्राशी, थ्रोट चक्रा, विशुद्ध चक्राशी संबंधित आहे, जे स्वतःची अभिव्यक्ती, संवाद, सत्य बोलणं आणि सर्जनशीलता म्हणजेच क्रिएटिव्हिटी यांचं केंद्र आहे. Archangel Gabriel हा संपर्क, संवाद आणि सर्जनशील प्रेरणा यांचा देवदूत आहे. हे कार्ड सांगतं की तुम्हाला तुमचं खरं बोलण्याची, तुमचा आवाज व्यक्त करण्याची गरज आहे. तुमचं सत्य मोकळेपणाने, प्रेमाने आणि विश्वासाने मांडणं हा तुमचा हक्क आहे. आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. या कार्डमध्ये Archangel Gabriel चमचमीत सोनेरी आणि निळ्या पंखांसह दिसतोय. हे शक्तिशाली संवाद आणि दैवी मार्गदर्शनाचं प्रतीक आहे. त्याच्या गळ्यातील तेजस्वी निळा प्रकाश म्हणजे Throat Chakra जागृत आणि सक्रिय असल्याचं हे सूचित करत आहे. त्याच्या हातात Trumpet फुंकवायचा वाद्य आहे. हे सत्याचा आवाज आणि स्पष्टतेचं प्रतीक आहे. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास, शांती आणि स्पष्टता झळकत आहे. आता आपण या कार्डचे Upright आणि Reverse म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, Upright येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? स्वतःचं खरं बोलण्यासाठी तुमचं गळ्याचं चक्र तयार आहे. आता वेळ आहे तुमच्या कल्पनांना, विचारांना आणि भावनांना मोकळेपणाने व्यक्त करण्याची. तुम्ही लेखन, गायन, बोलणं, कलेच्या माध्यमामधून स्वतःला व्यक्त करू शकता. Archangel Gabriel तुम्हाला मदत करतोय तुमचं आत्मसत्य व्यक्त करण्यासाठी. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही तुमच्या भावना दाबून ठेवत आहात किंवा काहीतरी बोलायला घाबरत आहात. गोंधळ, आत्मसंशय किंवा कम्युनिकेशन ब्लॉक्स जाणवत आहेत. Archangel Gabriel सांगतो, तुमचा आवाज महत्त्वाचा आहे, तो दाबू नका. तर आता आपण या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे हे बघणार आहोत. जर तुम्हाला सध्या तुमचं मन मोकळं करता येत नसेल, सतत म्यूट राहावं लागत असेल, शांत राहावं लागत असेल, मौन धारण करावं लागत असेल किंवा तुमचं सर्जनशील काम जगासमोर ठेवायला अडथळा वाटत असेल, तर हे कार्ड तुम्हाला सांगतं की तुमचं सत्य आणि आवाज हाच तुमचा मार्ग आहे. स्वतःसाठी उभं राहा. ही वेळ आहे स्पष्टतेने, प्रामाणिकतेने, प्रेमाने संवाद साधण्याची.
तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचं खरं व्यक्त करणं ही तुमची शक्ती आहे. तुमच्या बोलण्यात सत्य आहे आणि तुमचं म्हणणं ऐकून घेण्यासारखं आहे. तुमचं बोलणं फक्त आवाज नाही, ते प्रेरणा आणि उपचाराची शक्ती आहे. Archangel Gabriel तुम्हाला धैर्य देतोय, तुमच्या गळ्यातून प्रकाश उमटतो आहे. तर या कार्डच्या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आणि मोठ्याने ॲफर्मेशन म्हणायचंय. आणि जितक्या जास्त वेळा तुम्ही हे ॲफर्मेशन रिपीट करणार आहात तितका मोठा बदल, तितका मोठा पॅराडाईम शिफ्ट किंवा ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण जितक्या वेळा तुम्ही मिरर वर्क, ॲफर्मेशन ही प्रॅक्टिस करतात तितकं तुमचं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम व्हायला सुरुवात होते, बदल व्हायला सुरुवात होते. तर आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये, डायरीमध्ये हे ॲफर्मेशन तुम्ही लिहून घेऊ शकता आणि ह्याची प्रॅक्टिस करू शकता. तर ॲफर्मेशन आहे, My throat chakra is open to its perfect healthy state and I lovingly speak my truth and express myself clearly and authentically. आता मराठीत सांगणार आहे, माझं गळ्याचं चक्र, पंचम चक्र, थ्रोट चक्र, विशुद्धी चक्र परिपूर्ण आरोग्यदायी अवस्थेत आहे. मी प्रेमाने माझं सत्य बोलत आहे आणि स्वतःला स्पष्ट आणि प्रामाणिकपणे व्यक्त करत आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.